नमस्कार, मी रंजना पाटील, PCR न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. पुढारी वृत्तवहिनीचे पत्रकार स्वप्नील पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्सवात पार पडला. यावेळी अंबरनाथ उल्हासनगरमधील पत्रकार बांधव उपस्थित होते. केक कापून धूमधडाक्यात हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अजय दुधाणे, रंजना पाटील, अशोक पिंजानी, राजन बलसाने, अभिलाष डावरे, रोहित चव्हाण, संदीप सिंग, नितेश करोतिया, संदीप साळवे आदी पत्रकार यावेळी उपस्थित होते. सर्व पत्रकारांनी स्वप्नील पाटील यांना पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्यात. तसेच PCR न्यूजतर्फे स्वप्नील पाटील यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. चला तर पाहूया एक नजर PCR news. बातमी तुमची, नजर आमची.